क्रांती काळातील महाराष्ट्रातील गुप्त संघटना. 1920. 1920 पूर्वी लोकमान्य टिळक हे महाराष्ट्रातील क्रांतिकारकांचे आश्रयस्थान व प्रेरणास्थान होते. या काळात महाराष्ट्रभर लोकमान्य टिळकवादी गुप्त संघटना स्थापन झाल्या, त्या पुढीलप्रमाणे. आर्य बांधव समाज, वर्धा व नागपूर, क्रांतिकारक श्रीधर परांजपे, बुवा उपाध्य, अभ्यंकर. यवतमाळची गुप्त संघटना डॉक्टर सिद्धनाथ काणे, जनार्दन पुरुषोत्तम वाजने, टोंगे. अमरावतीची गुप्त संघटना दादासाहेब खापर्डे. बेळगाव येथील गुप्त संघटना 1904 गंगाधर देशपांडे. हैदराबादी गुप्त संघटना नरहरपंत घारपुरे, बोरामणीकर, सातवळेकर. महाराष्ट्रातील अन्य ठिकाणच्या क्रांतिकारी चळवळी. 1899 साली बीड येथे सदाशिव निळकंठ जोशी यांनी ब्रिटिशांविरुद्ध उठावाचा प्रयत्न केला. कोल्हापूर येथील शिवाजी क्लब, पुणे येथील चापेकर क्लब. 1905 साली बडोदा संस्थानात चांदोळ येथे अरविंद घोष, माधवराव जाधव यांनी गंगानाथ भारती विद्यालय ही क्रांतिकारी संघटना स्थापन केली. नाट्याचार्य कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर यांनी 1904च्या दरम्यान नेपाळमध्ये शिवाजी क्लबचे सदस्य असलेल्या हनुमंतराव कुलकर्णी यांच्या साहाय्याने बंदुकीचा कारखाना काढण्याचा प्रयत्न केला. नेपाळच्या पंतप्रधानांनी सकारात्मक बाजू घेतल्यामुळे खाडीलकर ब्रिटिशांच्या चौकशीतून निसटले. सोलापूरचे गोविंद पोद्दार यांनी जपानमध्ये बॉम्बविद्या शिकून मुंबईतील माहीम येथे बॉम्ब कारखाना सुरू केला. कोल्हापूरचे के. डी. कुलकर्णी जपानमध्ये बॉम्बविद्या शिकून आले, त्यांना 7 वर्षाची शिक्षा झाली. पांडुरंग सदाशिव खानखोजे हे देखील जपानमधून बॉम्बविद्या शिकून आले.